नमस्कार रसिक श्रोते हो, मी श्रीकांत नारायण कुलकर्णी. सध्या महाराष्ट्रात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरील चित्रपटाची खूपच चर्चा चालू आहे आणि त्या संदर्भातच मी आपणाशी बातचीत करणार आहे. असंख्य नागरिकांचे स्वातंत्र्यवीर सावरकर हे आराध्य दैवत आहे. या आराध्य दैवताचा विचार केला तर हा चित्रपट म्हणजे सावरकर भक्तांना एक पर्वणीच ठरणारा आहे. विशेषतः देशातील सध्याच्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर असंख्य तरुण सावरकर यांच्या विचाराने प्रभावित झालेले जाणवतात. हा चित्रपट पाहताना त्याची सारखी जाणीव होत राहते. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता रणदीप हुडा यांनी दिग्दर्शनाबरोबरच या चित्रपटाची निर्मिती केली आहे आणि त्यांनीच स्वातंत्र्यवीर सावरकर यांची प्रमुख भूमिकाही निभावली आहे. यापूर्वीही सावरकर भक्त असलेले मराठीतील सुप्रसिद्ध संगीतकार सुधीर फडके यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर चित्रपट तयार केला होता, परंतु त्याला खूपच वर्ष झाले. तरुण पिढीला तो पाहता येऊ शकला नाही. त्या पार्श्वभूमीवर चित्रपटाच्या बदलत्या तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करून सावरकरावरील नव्या चित्रपटांची रणदीप हुडा यांनी निर्मिती केली आहे. त्यामुळे तो प्रेक्षणीय झाला आहे. आपला भारत देश सुमारे दीडशे वर्ष ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीखाली होता. देश स्वतंत्र करण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्गांचा अवलंब करण्यात आला होता. पहिला होता अहिंसक मार्गाने जनतेचा उठाव करणे आणि दुसरा होता क्रांतीचा. लोकमान्य टिळक यांच्यानंतर महात्मा गांधी यांच्याकडे स्वातंत्र्य चळवळीची सूत्रे आली आणि त्यांनी जनतेच्या मदतीने पूर्णपणे अहिंसक मार्गाने लढा उभारला. तर दुसरीकडे सशस्त्र क्रांती करून ब्रिटिशांना नामोहरम करणे असेही प्रयत्न सुरू होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी या दुसऱ्या मार्गाचा अवलंब केला होता. सावरकर हे क्रांतीचे तसे प्रणेतेच होते. त्यामुळे साहजिकच अहिंसेचा मार्ग निवडणाऱ्या महात्मा गांधी यांच्यासारख्या नेत्यांशी त्यांचे तीव्र मतभेद होते. मात्र सावरकर हे शेवटपर्यंत आपल्या भूमिकेशी ठाम राहिले. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर सावरकर यांची उपेक्षाच झाली. एवढेच नव्हे तर मधल्या काळात स्वातंत्र्यवीर सावरकर यांची हेतुता बदनामीही करण्यात आली. त्या गोष्टीचा विचार करता या चित्रपटात सावरकर यांचे उदात्तीकरण मोठ्या प्रमाणावर पाहावयास मिळते. पुण्यामध्ये ब्रिटिश अधिकारी रँडचा खून करणारे चाफेकर बंधू तसेच खुदिराम बोस, शहीद भगतसिंग, मदनलाल धिंगरा आणि सुभाषचंद्र बोस आदी क्रांतिकारकांना सावरकर यांनीच ब्रिटिशांविरुद्ध क्रांतीचा मार्ग अवलंबण्यासाठी प्रेरित केले असे काही प्रसंग या चित्रपटात आहेत. तसेच तुरुंगात खितपत पडण्यापेक्षा बाहेर येऊन देशासाठी कार्य करणे हे केव्हाही चांगले या एकाच हेतूने अंदमानातील काळ्या पाण्याच्या शिक्षेतून सुटका करून घेण्यासाठी सावरकरांनी इतर नेत्यांच्या आग्रहामुळेच आपला माफीनामा लिहून दिला असाही इतिहास या चित्रपटात पाहावयास मिळतो. अर्थात नायक म्हणून सावरकर यांचे उदात्तीकरण करताना महात्मा गांधी, पंडित नेहरू आदी नेत्यांना कळत नकळत खलनायक करण्यात आले आहे याचीही जाणीव चित्रपट पाहताना होऊ शकते. नथुराम गोडसे याने केलेल्या महात्मा गांधी यांच्या हत्येच्या प्रसंगात काही तरुण प्रेक्षकांकडून निघालेले आनंदाचे उद्गार ही त्याची बोलकी प्रतिक्रिया म्हणावी लागेल. हा चित्रपट तयार करताना रणदीप हुडा आणि त्यांच्या टीमने अभ्यासाबरोबरच प्रचंड मेहनत घेतली आहे याची मात्र पदोपदी जाणीव होते. ब्रिटिशांच्या तावडीतून सुटका करून घेण्यासाठी मार्सिलेस बंदराजवळ सावरकरांनी जहाजातून घेतलेली उडी, अंदमानातील काळ्या पाण्याची शिक्षा झालेला कैदी म्हणून झालेला छळ, तसेच सावरकरांचे काही कौटुंबिक प्रसंग खूपच भावनाप्रधान झाले आहेत. छोट्या छोट्या प्रसंगातूनही सावरकर यांची त्यामागील विचारांची उत्कटता दिग्दर्शकाने छान टिपली आहे. उत्कृष्ट छायाचित्रणामुळे अनेक प्रसंग मनावर ठसतात. विशेष म्हणजे साव स्वातंत्र्यवीर सावरकर यांची प्रमुख भूमिका रणदीप हुडा यांनी अतिशय प्रभावीपणे सादर केली आहे. ही भूमिका ते सावरकर म्हणून अक्षरशः जगले आहेत असेच त्यांच्या या भूमिकेबद्दल म्हणावे लागेल. केवळ त्यांच्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर हा भव्य चित्रपट पाहावयास हरकत नसावी.